सुरुवातीलाच महाराष्ट्रातील अजितदादा पवार यांच्याबद्दलची सगळ्यात महत्त्वाची बातमी मित्रांनो, रोहितदादा पवार यांनी आता राज्यासमोर उलगडलं सगळ्यात मोठं कोडं. तर अजितदादा पवार यांच्या सगळ्यात मोठ्या जाण्याने महाराष्ट्राला अतिशय पोरकं केलं. याच महाराष्ट्राने अजितदादा पवार यांना मोठं केलं, मात्र आज दादा आपल्यामध्ये नाहीत. दादांचा घातपात झालाय. घातपात करणारे लोक कोण होते, नेमकं रोहित पवारांना काय म्हणायचंय, त्यांनी कोणत्या नावांची दिली यादी, DGCAवरती त्यांनी कोणते केले आहेत आरोप आणि सरकारवर त्यांनी कसा केला आहे घणाघात. महाराष्ट्र राज्यातून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या आमदारांनी घेतलाय सगळ्यात मोठा निर्णय. आमदार देखील आता म्हणायला लागलेत, नावं घ्यायला लागलेत. नेमकी काय आहे बातमी मित्रांनो, या सगळ्या बातमींचा पुरेपूर घेतलेला हा आढावा जाणून घेऊया. राज्याच्या राजकारणातून रोहितदादा पवार यांनी आताच्या घडीची ही महाराष्ट्राला हादरवणारी सगळ्यात मोठी गौप्यस्फोटाची मालिकाच सुरू केली आहे. गेल्या 3 दिवसापूर्वी रोहित पवार यांनी महाराष्ट्रात पत्रकार परिषद घेऊन महाराष्ट्राचे डोळे उघडले आणि दाखवलं अजित पवार यांचा अपघात नसून अजित पवार यांचा घातपात झालाय. हा घातपात घडून आणलाय आणि कोणी घडून आणलाय हे देखील त्यांनी उघड उघड नावांसह सांगितले. मित्रांनो, त्यालाच अनुसरून आता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार यांच्या गटातून एकही आमदार बोलायला तयार नव्हता. ज्या दादांनी त्यांना इथपर्यंत पोहोचवलं, ज्या अजित पवारांनी मंत्री केलं, मंत्र्यांची सगळी कॅबिनेट मंत्रिपद दिली, मात्र एकही आमदार ना एकही मंत्री बोलायला तयार नाही. मात्र रोहित दादांनी आज सगळ्यात मोठा खुलासा करून सगळ्याच आमदारांची बोलती मात्र पूर्ण बंद केली आहे. मित्रांनो, नेमकी कशी ती आता आपण पुढच्या 2 मिनिटांमध्ये जाणून घेऊया. आज रोहित पवार यांनी आपलं महत्त्वाचं ट्विट करत स्वर्गीय दादांच्या दुर्दैवी अपघाताचा आज 20वा दिवस असून अद्यापही DGCA कडून प्राथमिक चौकशी अहवाल आलेला नाही. तसेच सर्व नियमांचं उल्लंघन करत विमाने चालवणाऱ्या VSR कंपनीविरोधात देखील काही कारवाई अद्यापर्यंत झालेली नाही. परिणामी शंका अधिक बळावत चालल्या आहेत. त्यामुळे DGCAने लवकरात लवकर प्राथमिक चौकशी अहवाल द्यावा, अन्यथा VCRवर कारवाई करावी असं रोहित पवारांनी थेट म्हटल्यानंतर त्यांचा संशय आता DGCAवरती बळावला आहे. DGCAला कोणी मॅनेज झालं होतं का, VSR कंपनीला कोण मॅनेज झालं होतं का, असा थेट थेट आरोप करत रोहित पवारांनी त्यांच्या नावांची प्रत्यक्ष मोठी यादीच समोर आणली आहे. महाराष्ट्रामध्ये दादांचा अपघात नव्हे तर घातपात झाला आहे. हा घातपात घडवून आणणारे मंत्री आमदार कोण आहेत की दुसरेच कोण आहेत असा त्यांनी सगळ्यात मोठा खुलासा केलेला आहे. अजितदादांचा ज्या दिवशी मृत्यू झाला त्याच दिवशी मंत्रालयामध्ये मात्र सगळ्यात मोठी खळबळजनक बातमी आता समोर आली आहे.
अजितदादा ज्या दिवशी दादांचा अपघात झाला त्याच दिवशी मंत्रालयामध्ये 75 प्रमाणपत्रांचं वाटप करण्यात आलं. महाराष्ट्रात शासकीय दुखवटा असताना मंत्रालयामध्ये ही प्रक्रिया कशी पार पडली असा सगळ्यात मोठा खुलासा सध्या रोहित पवारांनी केला आहे. दिवंगत उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या निधनानंतर राज्यभरात हळहळ व्यक्त करण्यात आली. मात्र अजित पवार यांच्या निधनाच्या दिवशीच मंत्रालयात एका खात्यात मात्र सह्यांचा सपाटा सुरू असल्याचा धक्कादायक दावा करण्यात आला आहे. राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांच्या अकाली निधनाने शासकीय दुखवटा असताना राज्यांच्या अल्पसंख्याक विभागाकडून 75 शिक्षण संस्थांना घाईघाईत अल्पसंख्याक दर्जा देण्यात आल्याचे सांगितले जात असून अजित पवार यांच्या अपघातानंतर काही तासातच याबाबतची प्रमाणपत्र देण्यात आलेली आहेत. यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे आमदार रोहित पवार यांनी प्रचंड संताप व्यक्त केला आहे. एवढी घाई कशासाठी, मंत्रालयामध्ये सह्यांचा हा नेमका प्रकार काय चालला आहे असा रोखठोक सवाल त्यांनी सरकारला विचारला आहे आणि सरकारमधील काही मंत्र्यांना मात्र त्यांनी जबरदस्त धक्क्यावर धक्के देण्यास सुरुवात केली आहे. अजितदादा आज आपल्यामध्ये नाहीत, अजित पवार आपल्याला सोडून गेलेत, मात्र महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये अजित पवार यांचा घातपात कसा झाला हे रोहित पवारांनी आता स्पष्टपणे सांगायला सुरुवात केली आहे. स्वतः पायलट, स्वतः DGCA company, VSR company आणि ज्यांनी विमान टेकऑफ करायला सांगितलं या सगळ्यांवरच अजित पवारांच्या अपघाताविषयीचा, घातपातविषयीचा माझा प्रचंड असा 100% संशय आहे. नव्हे तर 100% हा घातपात त्यांनी घडवून आणला आहे. याबाबत रोहित पवारांनी या सगळ्यांना जबाबदार ठरवलंय. यामध्ये काही मंत्र्यांनी, काही नेत्यांनी अजित पवारांना मुंबईमध्ये का अडवून ठेवलं होतं, आपल्या फाईलवरती सह्या करायला का थांबवून ठेवलं होतं आणि अजूनपर्यंत राष्ट्रवादीचा एकही मंत्री, एकही आमदार यावरती का बोलत नाही की अजित पवारांच्या मृत्यूची चौकशी व्हायला पाहिजे, अपघाताची चौकशी व्हायला पाहिजे, परंतु एकही नेता बोलत नाही. यावरून महाराष्ट्रामध्ये काय म्हणायचं, एवढा संताप सध्या रोहित पवार यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या शरद पवार गटाच्या बऱ्याच नेत्यांना आला आहे. शरद पवार गटाचे प्रवक्ते यांनी म्हटल्याप्रमाणे नेमकं महाराष्ट्रामध्ये अजित पवार गेल्याचं दुःख झालंय की यांना सुख झालंय की यांना आनंद झालाय हे समजायला कारण नाही. परंतु एवढा बडा नेता महाराष्ट्रातून गेला असताना मात्र एकाही नेत्यांनी आपलं तोंड देखील उघडलं नाही, ही मानसिकता कोणती असा प्रश्न विचारला आहे. त्यामुळे अजित पवारांचा अपघात नसून हा घातपात असल्याचं 100% रोहित पवार म्हणतात ते खरं आहे, परंतु अजूनही ती नावांची खरी यादी रोहित पवार कधी बाहेर काढणार, कधी आपली तिसरी पत्रकार परिषद घेणार याकडे महाराष्ट्राचं लक्ष लागलंय. जेव्हा रोहित पवार आपला गौप्यस्फोट, आपला भांडाफोड करतील तेव्हा मात्र महाराष्ट्र पूर्णपणे हादरणार असेल. आता रोहित पवारांच्या पत्रकार परिषदेकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. मित्रांनो, यावरती आपल्या प्रतिक्रिया द्या.